कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेतील किशोर किशोरी गटातील अंतिम सामने चुरशीने झाले. खेळाडूंनी दाखवलेले कौशल्य पाहता महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल आहे. चांगले खेळाडू तयार होतील हे या स्पर्धेत पाहायला मिळालं. सांगलीतील प्रेक्षकांनाही दर्जेदार खेळ पाहता आले. इतिहासातील एक चांगली व उत्तम स्पर्धा पार पडली, असे मत ॲडव्होकेट गोविंद शर्मा, सचिव, महाराष्ट्र खो खो असोसिएशन यांनी मांडलं. महाराष्ट्र शासनाने या स्पर्धेतील सहभागासाठी निधी वाढवून तो पंच्याहत्तर लाख रुपये केला आहे. त्यामुळे आयोजन चांगल्या प्रकारे करता आलं. खेळाडूंना चांगल्या सुविधा मिळतात, त्यामुळे खेळाडू दर्जेदार खेळ मैदानावर दाखवतात, असे मत माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी मांडलं. वैयक्तिक पारितोषिक पुरुष महिला गटमध्ये सर्वोत्कृष्ट अष्टपैलू आदित्य गणपुळे पुणे, प्रियंका इंगळे पुणे, सर्वोत्कृष्ट संरक्षक अनिकेत चेंदवणकर मुंबई उपनगर, कोमल धारवटकर पुणे, सर्वोत्कृष्ट आक्रमक रुद्र थोपटे पुणे, सुहानी धोत्रे धाराशिव. किशोर किशोरी गट सर्वोत्कृष्ट अष्टपैलू श्री दळवी सांगली, वैष्णवी चाफे सांगली, सर्वोत्कृष्ट संरक्षक विनायक भाणगे ठाणे, श्रावणी तामखडे सांगली, सर्वोत्कृष्ट आक्रमक रितेश बिरादार सांगली, मैथिली पवार धाराशिव.